ट्रक आणि ऑटोच्या अपघातात सहा जण ठार झाल्याची घटना आज गुरुवारी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास राजुरा गडचांदूर मार्गावरील कापनगाव बायपास रोडवर घडली. या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. रवींद्र बोबडे, प्रकाश मेश्राम, वर्षा मांदाळे, तनू पिपडकर, शंकर पिपरे, ताराबाई पपुलवार अशी मृतकांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार ऑटो हा गडचांदूरकडे जात होता. या ऑटोमध्ये आठ जण प्रवाशी होते. दरम्यान गडचांदूरकडून येणाऱ्या ट्रकची आणि ऑटोची समोरासमोर जोरदार धडक झाली. यात चार जणांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती राजुरा पोलिसांना मिळताच घटनास्थळी धाव घेऊन जखमींना गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढले, तर दोघांचा चंद्रपूरमध्ये उपचाराकरिता नेत असताना वाटेतच मृत्यू झाला. गंभीर जखमी असलेल्या दोघांवर उपचार सुरू आहेत.
आज आमच्या कापनगाव येथे जो एक भयानक असा अपघात झाला, त्या अपघाताला अपघातामुळे जे काही ऑटोमध्ये बसणारे सहा इसम दगावले, त्याला एन एच एच्या जी काही G M E R company आहे ती कंपनी पूर्णपणे जबाबदार आहे. सगळे गरीब लोक आहे, अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला. कंपनीच्या त्या ट्रकनी कुठलंही मागं पुढं न पाहता ते ट्रक डायरेक्ट ऑटोवर चढवला, त्याला सर्वस्वी ही G M E R company जबाबदार आहे. आम्ही आत्ताच एस पीशी कलेक्टरशी बोललो, त्यांना ताबडतोब त्यांना मदत केली पाहिजे आणि जो कोणी दोषी ड्रायव्हर किंवा अपघातामध्ये ज्याच्यामुळे अपघात झाला त्याच्यावर कडक अशी कारवाई केली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.